पुणे आणि चंद्रपूर लोकसभा पोटनिवडणुकीसाठी आलेल्या आदेशावरून आदित्य ठाकरे यांनी सरकारला धारेवर धरलं. राज्यात गेल्या वर्षभरापासून लोकशाही संपवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. तर लोकसभेत लोकांचे प्रश्न उपस्थित करणारं कुणीच नसल्याचं ते म्हणाले. याशिवाय पराभवाच्या भीतीनं पोटनिवडणुकीचा निर्णय घेतला जात नसल्याचं देखील ते म्हणाले.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, आम्ही गेले सहा सात महिने प्रश्न विचारत आहे की इथे निवडणुका होणार तरी कधी? जर आपण पाहिलं असेल, मागच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर ह्या सरकारने, घटनाबाह्य सरकारने एवढा धसका घेतलेला आहे की maharashtraत अनेक अशी शहर आहेत जिथे अजून निवडणुका झालेल्या नाही आहेत, महापौर नाही आहेत, स्थानिक जनप्रतिनिधी नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, कमिट्या नाही आहेत, पण प्रशासक बसवून भ्रष्टाचार सुरू आहे. आम्ही र-, रोड स्कॅम काढला, सॅनिटरी पॅडचा स्कॅम काढला, स्ट्रीट फर्निचर स्कॅम काढला, ब्युटिफिकेशनचा स्कॅम आता लवकरच लोकांसमोर आणू. हे सगळे स्कॅम होत असताना सेनेटची निवडणूक पण नाही घ्यायची आणि लोकसभेची पण निवडणूक नाही घ्यायची. हा सगळं हे जे धोरण चाललेलं आहे हे लोकशाही मारून टाकलेली आहे maharashtraत आणि ती पुन्हा जीवित करण्यासाठी आमचा लढा सुरू आहे.